पहिला कार्यक्रम आमचा आरबीडी हायस्कूलमध्ये झाला आणि त्यानंतरचे दोन कार्यक्रम विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम याच सभागृहात होत आहे. मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की गेल्या वर्षी ज्यावेळी दहावी बारावीतील विद्यार्थ्यांचा गुणगौरव करायचा होता आणि मी सन्माननीय निलेशजी राणे साहेबांना सांगितलं की साहेब तुम्ही आमच्या कार्यक्रमाला या. साहेबांकडे त्यावेळी कोणतेही पद नव्हतं. गेली दहा वर्ष पंधरा वर्ष त्यांची राजकारणाची, मात्र गेली दहा वर्ष त्यांच्याकडे कोणतंही पद नसताना एक माजी खासदार म्हणून त्यांची रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये जी लोकप्रियता आहे ती अन्य कोणत्याही राजकीय नेत्याकडे नाही असं मला शंभर टक्के या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. कारण आजही रत्नागिरी असू दे की सिंधुदुर्ग जिल्हा असू दे, त्यांच्यावर जीव ओतून टाकणारे कार्यकर्ते आहेत, कार्यकर्ते आहेत हे आम्ही पावलोपावली पाहिलेले आहे. आणि हीच साहेब तुमची कमाई आहे. भरपूर माणसाने कुबेराएवढी संपत्ती जमवली साहेब, पण त्या संपत्तीचा कधी फायदा होत नाही साहेब. तुम्ही जी माणसं जोडली, जी माणसांची तुम्ही माळ गुंफली, हीच माळ साहेब सदैव तुमच्या का उपयोगाला येणार. आणि तुम्ही जोडलेली जी माळ आहे साहेब ती कधीही न तुटणारी आहे. कारण तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता ते मनापासून प्रेम करता, निस्वार्थी प्रेम प्रेम करता, त्यामागे कोणताही तुमचा स्वार्थ नसतो. त्यामुळे ज्या जी माणसं जी जी माणसं तुमच्याशी जोडली गेलेली आहेत ती सदैव तुमच्या सोबत आहेत आणि ती सदैव तुमच्या सोबत राहणार याचाही विश्वास मला या ठिकाणी आहे साहेब. साहेब तुमच्या पोस्ट आणत असताना मुद्दाम माझ्या समाजाचा माणूस नाही आहे साहेब, पण या ठिकाणी येऊन बसलाय. मानगावचा महेश खानोलकर म्हणून आपला मालवणचा आहे, वाचन मंत्री अध्यक्ष, गेली अनेक वर्ष तो सामाजिक काम कार्य करत असतो. या ठिकाणी साहेब तुमच्यासाठी तो येऊन मुद्दाम बसलाय महेश खानोलकर म्हणून साहेब. तुमच्या प्रत्येक पोस्टला त्याचा साहेब रिप्लाय असतो. तो म्हणतो की असा माणूस राजकारणात असणं ही काळाची गरज आहे, कारण राजकारण हे आता स्वार्थासाठी झालेलं आहे. कोरोना काळ असू दे, विविध गंभीर समस्या असू दे किंवा अलीकडचं आपत्कालीन व्यवस्था असू दे, त्या आपत्कालीन व्यवस्थेमध्ये अनेक जण बेपत्ता होते, अनेक जणांचा थांगपत्ता लागला नाही, आम्हाला अनेक पदाधिकारी नेते शोधावे शोधावे लागले. मात्र असा माझा कुडाळ मालवण मतदारसंघाचा एकमेव नेता होता, त्यांनी चोवीस तास लोकांमध्ये राहून प्रत्येक फिडरवर जाऊन कुठे गेलो नादुरुस्त आहे त्या अधिकाऱ्यांना सोबत घेऊन खडसावून आपल्या मालवण कुडाळ मतदारसंघाचा विद्युत पुरवठा एका रात्री सुरू करून घेतला. ही त्यांची कमी आहे. त्यामुळे अशा माणसाची राजकारणात असणं ही काळाची गरज आहे. मी मागच्या वर्षी साहेब तुम्हाला सांगितलं होतं याच ठिकाणाहून बोलताना, साहेब तुम्ही आता तुमच्याकडे कोणतंही पद नाही, परंतु पुढच्या वेळी ज्यावेळी तुम्ही आमच्या कार्यक्रमाला याल तर शंभर टक्के तुम्ही आमदार असाल याची शंभर टक्के मला खात्री आहे. आणि मी तुम्हाला याही पुढे जाऊन सांगतो साहेब, पुढच्या कार्यक्रमाला ज्यावेळी तुम्ही याल त्यावेळी अडीच वर्ष ती पूर्ण होतील की नाही मला माहिती नाही, मात्र शंभर टक्के तुमच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ असेल आणि सत्कारमी करण्यासाठी मंत्रिपदाची माळ असेल, जनतेसाठी सत्कर्म करण्यासाठी मंत्रिपदाची माळ असेल याचा विश्वास मला आहे. कारण असा धडपडणारा माणूस राजकारणात राहिला पाहिजे, टिकला पाहिजे.
यांच्या निवडणुकीत माझा काही संबंध नाही. मी एक पत्रकार म्हणून काम करत असताना मला कुठेतरी वाटलं या माणसाला कुठेतरी माझी खारीचा वाटा उचलला पाहिजे. जसं रामाने सेतू बांधताना खारीने आपल्या वाळूमध्ये लोळायची आणि त्या सेतूवर नेऊन टाकायची, मोठं काही तिचं काम नव्हतं, तिला वाटत होतं हा माझा वाटा आहे. तसा मी माझा वाटा उचलण्यासाठी साहेबांच्या मतदारसंघात फिरलो. माझे जिथे जिथे सोयरे संबंध आहे, सगळे सोयरे आहेत, त्या त्या ठिकाणी गेलो आणि साहेबांची तुमच्या मतदारसंघाला का गरज आहे हे माझ्या बांधवांना पटवून दिलं. अनेक ठिकाणी साहेबांना मी स्वतः फोन लावून सांगितलं, साहेब त्या ठिकाणी तुम्ही तुमचा माणूस पाठवा, जरा या लोकांच्या अशा समस्या आहेत. ज्या ज्यावेळी कुठचाही प्रश्न असू दे, हेरवाचा प्रश्न असू दे, मानगावचा खोऱ्याचा प्रश्न असू दे, ज्या ज्यावेळी मी साहेबांना सांगितलं ना त्या दुसऱ्या दिवशी त्याचं उत्तर मिळालं. हे साहेबांचं कर्तृत्व आहे. दुसऱ्याच दिवशी साहेबांनी त्यांचं काम केलं. असा माणूस राजकारणात असला पाहिजे, असा माणूस राजकारणात टिकला पाहिजे. म्हणून माझ्या सर्व समाजाने, बहुजन समाजाचे जे नेते आहेत, सर्व समाजाने त्यांच्यासाठी मदत केली आणि ते प्रचंड मताने निवडून आले. माझ्यानुसार साहेब तुम्हाला किती मतं मिळाली याला महत्व नाही. दोन टर्म आमदार असलेल्या माणसाला पाडून निवडून येणं म्हणजे प्रचंड मताने निवडून येण्यासारखं आहे साहेब. आणि ती ताकद सर्वांच्या प्रेमाने तुम्हाला मिळाली साहेब, आणि ते तुम्ही यश संपादन केलं. आणि तुमची जर वाटचाल बघितली, अनेक जण आपण टीव्ही माध्यम, सोशल मीडिया बघत असाल, यांची वाटचाल बघितली, दोन्ही विधानसभेमधील यांची जर भाषण साहेबांची बघितली, अनेक जणांनी, महेश खानोलकर असतील किंवा डॉक्टर लहू सावंत असतील, अनेक जणांनी मला सांगितलं, डॉक्टर अजय सवार असतील, डॉक्टर शंतनू तेंडुलकर असतील विधानसभा स्पेशालिस्ट, अनेक जणांनी मला सांगितलं असाच अभ्यासू माणूस त्या विधानसभेत जाणं गरजेचं होतं. आणि तो आज अभ्यासू माणूस विधानसभेत गेल्यामुळे माणगाव कुडाळ असू दे, मालवण असू दे, ते संपूर्ण दोन्ही तालुक्यातील जे जे प्रश्न असतील ते पुढच्या पाच वर्षात शंभर टक्के शिल्लक राहणार नाही. आणि त्यामुळे साहेब तुम्हाला या ठिकाणी सांगतो, पुढच्या पाच वर्षात तुम्हाला मतं मागायला जायची काही आवश्यकता नाही साहेब. जी आता तुमच्याकडे लोकांची रीघ लागली यायला, ज्या प्रमाणात तुमच्याकडे प्रवेश होतात, लोकांना समजलंय हा काम करणारा माणूस आहे, याच्याच पाठीशी राहायला पाहिजे. बंपगिरी नाही, देखावा नाही, देखवेपण नाही, चमकेगिरी नाही. जे साहेबांकडे आहे सगळ्यात सर्वसामान्य मिसळणारा माणूस आहे. लोकांना उगाच वाटायचं राणे साहेब म्हणजे काहीतरी वेगळाच पॅटर्न आहे साहेब, तुमच्या जवळ यायला लोक घाबरायची त्यावेळी साहेब. पण मी तुम्हाला एक सांगू प्रामाणिकपणे, जो माणूस ना निलेश राणेंच्या जवळ गेला ना त्यालाच निलेश राणे कळला आणि तो त्याला आयुष्यभर त्या माणसाला विसरणार नाही. या ठिकाणी खात्रीने तुम्हाला सांगतो, अशा माणसावर तुम्ही प्रेम करा जो तुमच्या प्रेमातून उत्तरायण कधी होऊ शकत नाही, सदैव तुमची आठवण ठेवेल. मी काही साहेबांना सांगितलं तरीही साहेबांनी आजपर्यंत त्याला ना केली नाही. साहेबांच्या वरदहस्ताने, साहेबांच्या कार्यकर्तृत्वाने आम्हाला अभिमान वाटतो साहेब. अनेक जण साहेब हल्ली मला असं डिवचतात आणि चिडवतात पण, तू निलेश राणेंचा समर्थक. मी म्हणतो हो, मला अभिमान आहे.
अशा माणसाचा समर्थक आहे. ढाण्या वाघाचा मी समर्थक आहे, शेळी मेंढ्यांचा मी समर्थक नाही, मी ढाण्या वाघाचा समर्थक आहे. कारण मी जसा लढतो तसे माझे साहेब लढतात, त्यामुळे त्यांचा पक्ष कुठे आहे याच्याशी माझा काही संबंध नाही. तो कोणत्या पक्षाचा आहे, काय करतो याच्याशी माझा काही संबंध नाही. माझे साहेब, माझा माणूस तो सर्वसामान्यांसाठी लढतो, तिथे मी असणार आणि शंभर टक्के त्यांच्या माझा समाज पाठीशी राहणार, याची शंभर टक्के मला खात्री आहे. आणि त्यांना फक्त मी सांगितलं, साहेब या दुसऱ्या कार्यक्रमाला आज तुम्हाला सांगतो, आडे मेडे तिडे मेडे सब भरपूर आले या कार्यक्रमाला ते येताना. दुःखद प्रसंग आला, मनीष दळवी यांचे जिल्हा बँकेचे आपले अध्यक्ष आहेत, त्यांचे वडील वारले, त्या तो त्यांचा दुःखाचा कार्यक्रम आटपून ते पुन्हा आपल्या घरी गेले आणि त्या ठिकाणी त्या अशा परिस्थितीत ते उपस्थित राहिलं. हे त्यांचं माझ्यावरील आणि माझ्या समाजावरील प्रेम आहे. या प्रेमातनं साहेब मी तुमच्या कधी उत्तर येऊ शकत नाही. तसेच माझे दुसरे मित्र आहेत संजू परब, हे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अलीकडेच झाले, सावंतवाडीचे नगराध्यक्ष होते. सर्वसामान्य माणसांसाठी झटणारा तो माणूस आहे. अनेक कोरोनाच्या काळात मी त्याला जवळून पाहिलेलं आहे. स्वतःला कोरोना झाला असताना सुद्धा त्यांनी सर्वसामान्यांची सेवा करण्याचं काम केलं. असे माझे मित्र संजू परब आहेत. हेमराज कुडतरकर आहेत, बाबू कुडतरकर, दोन टोकं साहेब, एक तर एकामेकांच्या विरोधात नगराध्यक्षाची निवडणूक लढवलेली ही टोकं, दोन्ही माझे मराठा बांधव. संजू परबने साहेब मला विचारलं, आता तुझी भूमिका काय? बाबू कुडतरकर तुझा आणि मी पण तुझा, तू आता मदत कोणाला करणार? मी सांगितलं दोघंही तुम्ही माझे आहात, मी तटस्थ राहणार, माझ्या लोकांना जो योग्य माणूस वाटेल त्याला ते मतदान करतील.